दुबळी माणसं भूतकाळात जगत असतात आणि सामर्थ्यवान माणसं भूतकाळातून शिकत असतात. व्यर्थ गोष्टींची कारणे शोधू नका, आहे तो परिणाम स्वीकारा. प्रत्येक दिवशी जीवनातला शेवटचा दिवस म्हणून जगा आणि प्रत्येक दिवशी जीवनाची नवीन सुरुवात करा. प्रयत्न करत राहा, कारण अशक्य आणि कठीण हे काही समानार्थी शब्द नाहीत. तुमचे कितीही वय असेल किंवा अनेक संधी हातातून गेलेल्या असतील तरी तुम्ही पुन्हा सुरुवात करू शकता. प्रयत्न करत राहा, कारण सुरुवात नेहमी कठीणच असते. चंद्र मिळवण्यासाठी नेम धरा, चुकलात जरी तरी एखादा तारा नक्कीच मिळेल. जर तुम्ही त्या व्यक्तीची वाट पाहत असाल जी तुमचे जीवन वाचवणार आहे, तर तुम्हाला फक्त आरशात बघण्याची आवश्यकता आहे. भूतकाळ सतत डोक्यात ठेवला तर आपण आपला वर्तमानकाळ बिघडवत असतो. म्हणून जुन्या झालेल्या चुका विसरून पुन्हा नव्याने कामाला लागलं पाहिजे. आपल्या मनासारखं कधीच घडत नसतं, हीच माझी ओळख असं नशीब म्हणत असतं. सुखाला सामोरे जाण्यातच खरे कौशल्य असतं, त्यात जमिनीवर राहूनही आकाशात उडायचं असतं. आयुष्यात समजा आपण एखाद्या गोष्टीत हरलो तर ती भावना जितकी दुर्दैवी आणि दुःखदायक असते, त्यापेक्षाही पुन्हा त्याच गोष्टीत जिंकण्याची इच्छा नसणं ही भावना जास्त भयंकर असते. प्रयत्न करत राहा. जीवनातील कोणत्याही दिवसाला दोष देऊ नका, कारण उत्तम दिवस आठवणी देतात, चांगले दिवस आनंद देतात, वाईट दिवस अनुभव देतात, तर अत्यंत वाईट दिवस आपल्याला शिकवण देतात. एखादी वस्तू वापरली नाही की ती गंजते आणि जास्त वापरली तर झिजते. काहीही झालं तरी शेवट तर ठरलेलाच आहे. मग कोणाच्याही उपयोगात न येता गाजण्यापेक्षा इतरांच्या सुखासाठी झिजणं केव्हाही उत्तमच. उत्साह हेच सर्व काही आहे, फक्त ते गिटारच्या ताराप्रमाणे नीट आवळलेले असायला पाहिजे. अशक्य ते शक्य करण्यात एक वेगळीच मजा आहे. मी कोणापेक्षा चांगले करेल याने काहीच फरक पडत नाही, पण मी कोणाचे तरी नक्कीच चांगले करेन याने बराच फरक पडेल. उठा, जागृत व्हा. जोपर्यंत आपले ध्येय साध्य होत नाही तोपर्यंत थांबू नका. स्वतःचा विकास करा. ध्यानात ठेवा, गती आणि वाढ ही जिवंतपणाची लक्षणे आहेत. आपल्यासाठी कुणीही नसले तरी आपण सर्वांसाठी आहोत, ही सुंदर गोष्ट सुंदर फुलांकडून शिकावी. विचार करण्यासाठी वेळ द्या, कारण ते शक्तीचे उगमस्थान आहे.
जीवनात कितीही कठीण प्रसंग आले तरी तक्रार करू नका, कारण परमेश्वर हा असा दिग्दर्शक आहे जो कठीण भूमिका नेहमी उत्कृष्ट कलाकारालाच देतो. एक माणूस वीस ते पंचवीस लोकांना दोन हाताने मारू शकत नाही, पण तोच माणूस दोन हात जोडून लाखो लोकांच्या हृदयावर राज्य करू शकतो. रस्ता सुंदर असेल तर नक्की विचारा तो कुठे जातो, पण ध्येय सुंदर असेल तर मात्र रस्ता कसा आहे हे बघू नका, त्या रस्त्यावर चालत राहा. यशाकडे नेणारा सर्वात जवळचा मार्ग अजून तयार व्हायचा आहे. प्रश्न सुटण्यासारखा असेल तर काळजी नका करू आणि तो न सोडवता येणारा असेल तर काळजी करून काय होणार? एखादी चांगली गोष्ट मुळीच न करण्यापेक्षा ती कमी प्रमाणात करणे किंवा सावकाशीने करणे श्रेयस्कर. आपण महान गोष्टी करू शकत नाही तर महान मार्गामध्ये लहान गोष्टी करा. तुमचा आजचा संघर्ष तुमचे उद्याचे सामर्थ्य निर्माण करतो. त्यामुळे विचार बदला आणि बदला तुमचे आयुष्य. जेव्हा सगळंच संपून गेलंय असं आपल्याला वाटतं, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू होण्याची.